मराठवाड्यात आणि विशेष करून छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली ह्या भागामध्ये मागच्या 8 दिवसापासून अतिवृष्टी चालू आहे. अतिवृष्टी एवढी की शेताशेतांनी फक्त पाणीच दिसतं. नद्या, नाले, ओढे सगळे समुद्रासारखे झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी, विशेष करून जो फळबागामधला शेतकरी आहे किंवा मोसंबी बागायतदार आहे, यांच्यासमोर काही समस्या निर्माण झालेल्या आहेत की आता एवढ्या पाण्यामध्ये जे बागा आहेत आणि एवढं खंगाळून गेलं आहे सगळीकडं, बऱ्याचशा बागांमधून पाणी निघालं नाही, त्यामुळे शेतकरी चिंतेमध्ये आहे की आता हे फळ कसं टिकवावं, ही खूप मोठी एक समस्या आहे. आता याच्यावर काय केलं जाऊ शकतं, आपण यावर आज Yogesh Mhaske सर, फळबाग सोबती यांच्यासोबत चर्चा करूयात. आपण आज शेतकऱ्याच्याच बागात आलेलो आहोत आणि बागात जाताना तुम्ही ही परिस्थिती बघू शकता की जिथून पाणी निघून गेलेलं आहे. याचा अर्थ ज्यावेळेस पाणी होतं म्हणजे इथं एक महापुरासारखं दिसत होतं. तर शेतकऱ्यांनी आता अशा परिस्थितीमध्ये चिंता करावी की काही योग्य नियोजन करावं, ते खूप महत्त्वाचं आहे. त्याविषयीच आपण विस्तृत चर्चा करूयात आज. मी संतोष रोडे पाटील, फळबाग सोबती. आज आहे 17 सप्टेंबर, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस आणि मराठवाडा मुक्ती दिवस. मराठवाडा मुक्ती दिवस 17 सप्टेंबर 1948ला मराठवाडा हा निजामशाहीमधून मुक्त झाला. सरदार वल्लभभाई पटेल यांचं याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. आता हे बघा, आपण चाललो आहे बागाकडं. सध्या अजूनही बागाच्या बाजूला असं एवढं पाणी वाहतं आहे. मागच्या 8 दिवसामधून मध्ये ही पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
व्हिडिओ स्टॉप करा थोडा.
विहिरीसुद्धा अशा तुडुंब भरलेल्या आहेत. आता ही विहीर आहे का खड्डा आहे हे समजणंसुद्धा अवघड होऊन जातं. आपण बागेत जाण्याचा प्रयत्न करूयात. तर आपण आलो आहोत बागात. विशेष म्हणजे बघा, एवढा पाऊस झाला तरी फळगळ कुठं नाही आहे.
आणि गवत जसं झोपलंय त्याच्यावरून कळतंय की इथून किती पाणी वाहून गेलंय आणि अजून 2-4 दिवसामध्येही किती वाहून जाईल याची शक्यता सांगता येत नाही.
पहा, सर्व गवत झोपले.
तर योगेश सर, अशा परिस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांनी काय करावं? बिकट परिस्थिती आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार. राहुल सर आहेत आपल्यासोबत,
त्यांच्याच बागेत आहोत आपण.
राहुल आवटे पाटील, आपेगाव शिवार आहे आपले हे. मागच्या वेळेस आपण व्हिडिओ काढला होता साईजचा, चांगली योग्य साईज झालेली आहे आणि विशेष म्हणजे गळ नाही आहे.
गळ नाही.
झाडे
पण तरीही आता बाकी शेतकऱ्यांना टेन्शन असेल, काय करावं त्यांनी?
सर, अशा अवस्थेमध्ये सगळ्यात सुरुवातीला आपल्या जमिनीमध्ये जिथं पाणी साचतंय सर, तिकडून म्हणजे उताराच्या दिशेला चर काढून देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्या बागेत कुठेही पाणी साचता कामा नये. कारण काय होतं, पाणी साचल्यानंतर एक 48 घंट्यानंतर मुळांवर रोग चालू होऊन जातो. मूळ कूज, मूळ सडणं आणि त्याचे परिणाम, दुष्परिणाम पुढं आपल्याला येणाऱ्या काळात बागेत दिसतात. आणि झाड खराब व्हायचे जास्त कारणं म्हणजे पाणी जास्त वेळ बागेत राहणं. तर मग आता हे जे नियोजन करायचं, सगळ्यात सुरुवातीला आपला जिकडं उतार आहे तिकडं बागेतून एक चर काढून बागेतलं सगळं पाणी बाहेर काढणं गरजेचं आहे. याचसोबत आता जोपर्यंत आपल्या बागेत वापसा कंडिशन होत नाही, एक मिनिमम पूर्ण पाणी जमिनीतलं निघून जात नाही आणि त्यानंतर पाऊस बंद झाल्यानंतर वापसा कंडिशन झाल्यानंतर किंवा जमीन अजून चांगल्या वापसा कंडिशनवर येण्यासाठी आपल्याला जमिनीतून काही उपाय करायचे. त्याच्यामध्ये आपण जसं की नत्र आणि पोटॅश, म्हणजे आपण अमोनियम सल्फेट किंवा पोटॅश किंवा मग युरिया पोटॅश हे पण घेऊ शकतो. जमिनीतून आपल्या झाडाच्या वयानुसार एक 250 ते 500 ग्रामपर्यंत पोटॅश किंवा युरिया किंवा अमोनियम सल्फेट आणि पोटॅश 250 ते 500 ग्रामपर्यंत झाडाच्या वयामर्यादेनुसार. त्यासोबत आपण त्यामध्ये COC सुद्धा टाकू शकतो, कार्बन ऑक्सिक्लोराईड COC आपण एक 1200 ते 1500 ग्राम प्रति एकर
प्रति एकर
असं हे प्रमाण करायचं आहे. आणि झाडांचा जो मुळांचा कक्ष आहे अन्नग्रहण करणारा, त्या कक्षामध्ये आपल्याला ते शिंपडायचं आहे. जेणेकरून काय होईल, पाऊस उघडल्यानंतर आपण हा उपाय चालू पावसात करायचा नाही किंवा पाणी वाहत असतानाही करायचं नाही. पाऊस उघडल्यानंतर एक 2-3 दिवसानंतर थोडा वापसा झाल्यानंतर मग त्याला काय होईल, अजून वापसा कंडिशन बागेत तयार होईल नत्र आणि पोटॅश गेल्यानंतर.
थोडासा वापस झाल्यानंतर
आणि सोबत आपण COC देतोय, म्हणजे काही बुरशीजन्य जे रोग असतील, फंगल इन्स्पेक्शन जे राहील मुळांच्या कक्षामध्ये, ते पण जागेवर स्टॉप राहील. यासोबत आता हे केल्यानंतर एक 4-5 दिवसानंतर चांगली वापसा कंडिशन झाल्यानंतर आपल्याला वरून पर्याय चालू करायचे.
मग वरून मग फवारणीमध्ये आपल्याला वेगवेगळे बुरशीनाशक राहतील, समजा ॲमिस्टर टॉप झालं किंवा रोको झालं किंवा रेडोमिल गोल्ड झालं, यासारखे वेगवेगळे कॉम्बिनेशन आपण जशी स्थिती आहे त्याचसोबत बागेमध्ये इतर जी काही रोगराई राहील, समजा आता फळमाशीचा वेळ आहे किंवा आता बागेमध्ये समजा मॉइश्चर राहिलं तर दमट वातावरण तयार होऊ शकतं. मग अशा वेळी कोळीनाशक हे आपण त्या पर्यायी अवस्थेनुसार त्या वेळेत घेऊ शकतो. यानं काय होईल, मग आपले नंतर जे येणारे जे रोग आहे ते स्टॉप होतील. यासोबत आता काय होतं, जास्त वेळ जर बागेत पाणी राहिलं तर झाडामध्ये किंवा मुळांच्या कक्षामध्ये जो अन्नद्रव्याचा साठा असतो तो पूर्ण लीच आउट होऊन जातो, जे वाहणाऱ्या पाण्यासोबत तो बागेतून निघून जातो. मग आता हे अन्नद्रव्याचा साठा बागेतला निघून गेल्यानंतर मग आता आपल्याला झाडाला इन्स्टंट ताकद द्यायची असतात. मग आपण जेव्हा वरतून स्प्रे घेणार आहे, एक बुरशीनाशक असो कीटकनाशक असो, याच्यासोबत आपल्याला न्यूट्रियन्स घेणं गरजेचं आहे. आणि हा डोस झाल्यानंतर एक आपण हलकासा फर्टिलायझर डोस करणं गरजेचं आहे, त्यामध्ये सल्फर टाकणं गरजेचं आहे. कारण सल्फर टाकल्यानंतर काय होतं आहे, जे न्यूट्रियन्स बॅलन्स असतात झाडातले, जे मायक्रो न्यूट्रियन्स असतात ते बॅलन्स करायचं काम सल्फर करतं. आणि विद्यापीठ आता त्याला चौथा अन्नद्रव्याचाही दर्जा देत आहे येणाऱ्या काळामध्ये.
म्हणजे NPK सोबत सल्फर सुद्धा, म्हणजे NPKS झालं आता समजा.
NPK सोबत सल्फर, NPKS हे पण होऊ शकतं. मग ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे, जेणेकरून काय होईल, पुढं चालून जी होणारी गळ आहे, फळगळ किंवा मग जे बुरशीजन्य रोग आहे अनेक प्रकारचे, समजा फायटोपथेरा आहे, कोलेट्रिटम आहे, फ्युजेरियम आहे, जे सुप्त अवस्थेत पडलेल्या काही बुरशी आहे जमिनीतल्या, ते पण ॲक्टिवेट व्हायला चालू होऊन जाणार आहे, तर त्या जागेवर स्टॉप होतील. तर ह्या काळजी घ्यायची आपल्याला, कारण आता ह्या काळामध्ये जेव्हा पाणी चालू आहे, पाऊस चालू आहे, ह्या काळामध्ये आपण काहीही केलं तर झाड काही घेणार नाही, झाडांची मूळ पूर्ण बंद आहे, आता पूर्ण बंद आहे. आपण आता पानावरही बघतो सगळं पाणी वगैरे आहे आणि पाऊस चालू आहे, तर मग ह्या अवस्थेत आपण काहीही दिलं तर झाडाला काहीच उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे एका चांगल्या वापसा कंडिशनची आपल्याला चांगली वापसा कंडिशन येणं फार गरजेचं आहे बागेत. आणि त्याच्यासाठी शेतकऱ्यांना सगळ्यात उत्तम पर्याय बागेत पाणी कुठं साचता कामा नये, कारण 48 घंट्यापर्यंत जर बागेत पाणी राहिलं तर प्रत्येक झाडांवर, मुळांवर मूळकूज, सड हे प्रकार चालू होऊन जाणार आहे आणि येणाऱ्या काळात मग झाड रोगाला बळी पडून जे आहे तो मालसुद्धा गळून जाणार आहे आणि पुढं अनेक समस्या निर्माण होणार आहे. त्यामुळं मग ही काळजी घेणं गरजेचं आहे की आपल्या बागेमध्ये कुठेही पाणी साचता कामा नये. आपण योग्य त्या दिशेने चर काढून, उताराच्या दिशेने चर काढून ते पाणी पूर्ण बागेच्या बाहेर काढून नंतर जे काही आपण या पर्यायी अवस्था सांगितलेलं आहे त्या पर्यायी अवस्था आपल्याला नंतरच्या काळात वापरायची, जेव्हा थोडीशी वापसा कंडिशन होईल, जेव्हा पाऊस पूर्णतः बंद होईल आणि बागेमध्ये थोडे वापसा कंडिशन होईल, त्यानंतर मग आपण जसं जे सुरुवातीला पर्याय सांगितले त्या पद्धतीत पर्याय करायचे.
आता योगेश सर, आता एवढा पाऊस झाल्यानंतर आपण जे अमोनिया पर्सेंटेज आपण वाढवायला ह्या काळात सांगतोय, फळ ह्या स्टेजला पोहोचलेलं आहे की जे 15-20 दिवसामध्ये काढायचं, तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा सुद्धा एक प्रश्न असू शकतो की ह्या काळामध्ये ही ट्रीटमेंट दिल्यानंतर फळगळ तर होणार नाही ना?
नाही सर, काय झालं आहे आता जमिनीमध्ये जास्त पाणी वाढल्यामुळं जो काही अन्नद्रव्याचा साठा आहे तो पूर्ण निघून गेला, पूर्ण लीच आउट झालेला आहे.
लीच आउट झालेला आहे तो.
आता झाडाला जी लागणारी भूक आहे किंवा झाडाची जी गरज आहे अन्नद्रव्याची, ती आपल्याला मुळावाटं काही आणि पानावाटं काही देणं गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टी आपण जर हा जो समतोल जर आपण ठेवला नाही तर येणाऱ्या काळात मग भरपूरशा गोष्टीला सामोरं जावं लागणार आहे. मग त्याच्यामध्ये फळगळ असू शकते, झाड उठणं असू शकतं, झाडात पिवळसरपणा असू शकतो आणि पानगळ पण होऊ शकते येणाऱ्या काळात झाडांची. आणि फळं जे आता भरपूरशा बागेमध्ये फळ हार्वेस्टिंगला आलेली, महिनाभरात येतील, काही 15 दिवसात येतील. त्यामुळे ह्या लोकांनी हे गरजेचं आहे. यासोबत आता काही लोक डस्टिंग वगैरे करतायत, पण सध्या काही फायदा होणार नाही सर त्याचा.
जोपर्यंत पाणी निचरा होत नाही तोपर्यंत.
जमिनीमध्ये जोपर्यंत आपलं मूळ चालू होत नाही, कारण मूळ आणि पान ह्याच दोन गोष्टी झाडाची सायकल चालवत असतात. आणि ह्या दोन गोष्टी जेव्हा सुरू होतील, यांचं जी प्रक्रिया झाडामधली अन्न निर्मितीची, अन्न वहनीकरणाची प्रक्रिया या दोघांमार्फत होते, ही चालू झाल्याशिवाय आपलं झाड काही घेणार नाही.
योगेश सर, मागच्या 7-8 दिवसामध्ये जेव्हापासून पाऊस चालू आहे मराठवाड्यामध्ये, अतिवृष्टी आहे, आपण बघितलं बरेचसे व्हिडिओज व्हायरल झाले, लोकांनी टाकले काही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, काही यूट्यूबवर, जिथं बरेचसे फळ गळलेले आहेत, पाण्यामध्ये लोकांना फळं दिसत आहेत, शेतकरी ते बघून चिंतेमध्ये येतो. आपण राहुल आवटे पाटलांच्या बागेमध्ये जर बघितलं तर इथं सगळ्या बागेतून पाणी वाहून गेलं आहे, पण तरीही आपल्याला एकही फळ दिसत नाही आहे. असं काय म्हणजे आपल्या बागेच्या नियोजनामध्ये काय अंतर होतं जे बाकी बागांमध्ये गळ झाली ह्या पावसामध्ये आणि आपल्या बागेमध्ये नाही झाली?
सर, याला उत्तम अन्नद्रव्याचा साठा म्हणता येईल. आपण जे बागेला अगोदरच्या ज्या गरजा होत्या, आतापर्यंत यांचं झाड कुठं ट्रेसमध्ये नाही आहे. झाडामध्ये पानाची ग्रीनरी, पानाची क्वालिटी, सोबत मालांची क्वालिटी, हे सगळ्या गोष्टी टिकून आहे. का बरं आहे? तर जे झाडांना आतापर्यंत आवश्यक होतं ते वेळोवेळी आपण देत गेलो आपल्या शेड्यूलमार्फत, बरोबर आहे. आता इथून पुढं जे द्यायचं आहे तर ती कंडिशन जोपर्यंत जमिनीत तयार होत नाही, बागेत तयार होत नाही, तोपर्यंत आपण काही देऊ शकत नाही. आणि जरी दिलं तर त्याचा काही फायदा होणार नाही आपल्याला. मग आता ह्या बागेत तर कुठं पाणी साचलेलं दिसत नाही आपल्याला, पाणी वाहून गेलेलं आहे. म्हणजे यासोबत सगळे अन्नद्रव्य पण वाहून गेलेली. या बागेत सुद्धा आपल्याला आपण जे पर्याय सांगतोय शेतकऱ्यांना, हे पर्याय करावं लागणार आहे, पण त्याला एक थोडंसं थांबून एक वापसा कंडिशन झाली का आपण ती सुरुवात करणं गरजेचं आहे.
वापसा आल्यानंतर राहुल भाऊ, एक शेतकरी म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मला तेच, हा ना, तेच मला म्हणायचं आहे की जास्त पावसाने काय होतं, गळ पण होऊ राहिली.
शेतकरी चिंतेत आहे सध्या,
तर मग सरांना तेच सांगणं होतं माझं की गळ नाही हो आपली, आपण एवढा मोठा खर्च केला, एवढं हे केलं आहे आपण, आणि अशा पद्धतीची जर गळ झाली तर मग शेतकऱ्यांनी काय करायचं?
ते थांबवण्यासाठीच सरांनी आपला उपाय सांगितलेत.
ते थांबवण्यासाठी सर. हो.
त्याच्यासाठीच आपण राहुल भाऊ पर्याय दिलेत आपण आता व्हिडिओमधून, जे आपल्याही कामं येतील आणि आपल्याला बघणारे जे अनेक शेतकरी त्यांच्या पण कामं येतील. पण काय होतंय आता आपण जास्त पाऊस पडलाय आणि मग लगेच आपण हे आणा ते आणा, फवारण्या करा, हे करा, खालून, पण ते झाड घेतंय का हे फार महत्त्वाची गोष्ट आहे.
आणि शेतकऱ्यांनी भीती भीतीमध्ये कमी भावामध्ये माल विकू नये.
जोपर्यंत हा माल विकण्याचे ते पण ह्या गोष्टी होऊ शकतं.
हां हां, बरोबर बरोबर.
मग सगळ्यात सुरुवातीला जोपर्यंत आपल्या आपल्या बागेत जर पाणी नाही राहिलं तर ओल किती राहिली तर झाडाला काही हे होणार नाही. पण ते पाणी पाणी साठलं नाही पाहिजे कुठं.
पाणी पाणी साचलं नाही पाहिजे.
पाणी जर आपण चर कडून जर बाहेर काढून दिलं तर बाकी मग बागेमध्ये काही अडचण राहणार नाही. आणि एक 4-5 दिवसाची म्हणजे 2-4 दिवसानंतर हा पाऊस उघडल्यानंतर पुढचे जे पर्याय व्यवस्थापन जे व्हिडिओमध्ये सांगितले ते आपल्याला सुरूच करायचे आहे.
हो,
यासोबत आपण जसं पोटॅश युरियासोबत सर, पोटॅश युरियासोबत आपण जसं COC सांगितलं तर पर्यायी अजून अनेक म्हणजे रेडोमिल, रोको यांचं पण एकरी जे प्रमाण ठरलेलं त्या पद्धतीत पण आपण यूज करू शकतो. आणि नंतर जे एक चांगली वापसा कंडिशन झाल्यानंतर एक 8-10 दिवसामध्ये आपण NPKचा थोडा थोडा एक अर्धा किलो 400 ग्रामपर्यंत डोस, त्यामध्ये आपण सल्फर एक प्रति झाड 100 ग्रामनी जर ॲड करून टाकलं तर मग झाडामध्ये जी कमतरता होती ती भरून निघेल आणि पुढच्या मालासाठी अजून आपल्याला महिनाभर जे बाग थांबवायची त्यासाठी ते व्यवस्थित राहील सगळ्या गोष्टी.
चल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद म्हस्के सर. आवटे पाटील धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो. बऱ्याचशा शेतकरी मित्रांचा प्रश्न असतो की हा जो आवाज आहे हा कोणाचा आणि हा फळबाग सोबती संतोष रोडे पाटील कोण आहे, तर तो मी आहे. माझी शेतकऱ्यांना एक विनंती आहे की अतिवृष्टीचा काळ आहे, पण घाबरून जाऊ नका. अतिवृष्टीमुळं आता मालाचे भाव वाढण्याची शक्यता असते, चांगलीच असते. त्यामुळे थोडंसं पेशन्स ठेवावेत आणि जे नियोजनाचं काम योगेश सरांनी सांगितलं, बाकी लोक सांगतात ते करा, फळ टिकेल याची स्वतः काळजी घ्या आणि चांगल्या भावामध्ये आपला माल विकावा.
धन्यवाद सर.